शेतकऱ्याच्या शेततळ्यात मगरीचा तळ. कृष्णा नदीला ऑगस्ट महिन्यात आलेल्या पुरामुळे अनेक मगरींचे ओढे, बगळी, चरी आणि नाल्यातून स्थलांतर झाले होते आणि याच स्थलांतरादरम्यान एका 7 ते 8 फुटांच्या मगरीने SANGLIच्या पलूस तालुक्यातील बोरजाई नगर आमनापूर येथील एका शेततळ्यात तळ ठोकलाय. बोरजाई नगर येथील शेतकरी प्रदीप काटे यांच्या शेततळ्यात ही मगर सध्या मुक्काम करून आहे, ज्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी मगरीचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. या शेततळ्याच्या आणि आजूबाजूच्या परिसरात मगरीसाठी मुबलक खाद्य उपलब्ध असल्याने तिने या ठिकाणी आपला मुक्काम वाढवला असण्याची शक्यता वर्तवली जाते. 7 ते 8 फूट लांबीची ही मगर शेततळ्यात असल्याने शेतीत कामे करणे, शेततळ्याच्या जवळ जाणे अवघड झाले आहे. बोरजाई नगर येथील सर्व शेतकऱ्यांनी वन विभागाकडे तातडीनं या मगरीचा बंदोबस्त करण्याची आणि तिला सुरक्षित ठिकाणी हलवण्याची मागणी केलेली आहे. वन विभागाने या मागणीची तातडीनं दखल घेऊन मगरीला पकडण्यासाठी योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.